नमस्कार शेतकरी बंधूंनो, रविराज ॲग्रोच्या यूट्यूब चॅनलवरती मी अक्षय दिवेकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण या वांग्याच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. गेल्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं की वांग्याचे बाजारभाव त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर कमी झाले होते आणि आजची जर परिस्थिती आपण बघितली तर आज आजच्या घडीला आज वांग्याला 50-60 रुपयापर्यंत बाजार आपल्याला मिळत आहेत. पण शेतकरी बंधूंनो, बाजारभाव कमी झाल्या कारणानं आपलं एक आर्थिक जे गणित आहे ते त्या ठिकाणी कोलमडून गेलं होतं आणि साधारण महिना दीड महिन्याच्या या पिरियडमध्ये आपण वांगे पिकाकडं त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं होतं. साहजिकच आहे, कारण वांग्याला बाजार नसल्या कारणानं जर आपल्या पिकामधून त्या ठिकाणी जर आपल्याला साधारण उत्पादन खर्चसुद्धा जर मिळत नसेल तर आपल्या त्या त्या ठिकाणी आपल्या पिकावरती आपलं दुर्लक्ष होणं साहजिकच आहे. पण शेतकरी बंधूंनो, आज अचानक बाजार वाढल्या कारणानं आज आपल्या पिकाला आपल्याला अपेक्षित असणारा माल निघणं हे त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. पण हे सर्व करत असताना आजच्या आपल्या पिकातील जर आपण परिस्थिती बघितली तर आजच्या आपल्या पिकामध्ये त्या ठिकाणी फुलकळी लागत नाही आहे. फुलकळी लागली तर फुलकळी गळून जाते. त्यानंतर तुमचा पिवळेपणा असेल, शेंडा आळे असेल किंवा तुमचं फळ पोखणारे आळे असेल, यासारख्या अनेक समस्यांचा आपल्याला सामना आजच्या घडीला या ठिकाणी करावा लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या वांगे पिकामध्ये असणाऱ्या फुलकळीचं नियोजन, फुलकळी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लागली पाहिजे, फुलकळीचं गळ त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे किंवा वांग्याचा पिवळेपणा कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या ज्या किडींचं नियंत्रण आहे, शेंडाळे असेल, शूट बोरर आपण ज्याला म्हणतो, फ्रूट बोरर म्हणजेच तुमचं फळ पोखरणारे आळे असेल, यांचं नियोजन आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अजूनही जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, जर आपण बघितलं की आजच्या या भाव वाढल्या कारणानं आणि कमी बाजारभाव मिळाल्या कारणानं जो आपल्या पिकाला महिना दीड महिन्याचा एक ताण त्या ठिकाणी पडला होता. अजैविक आणि जैविक प्रकारचे दोन ताण असतात. त्याच्यामध्ये अजैविक ताण म्हणजे अनैसर्गिक जे आपल्या पिकाला आपण जे काही खाद्य त्या ठिकाणी देत होतो, खतं, औषधं, फवारणी किंवा जे विद्राव्य खतांचा वापर आपण वांगे पिकामध्ये त्या ठिकाणी करत होतो, तो अचानक बंद झाल्या कारणाने पिकाला त्या ठिकाणी जो ताण पडतो, पीक ज्या कारणाने स्ट्रेसमध्ये येतं, त्याला आपण अजैविक ताण असं संबोधतो. हा अजैविक ताण असेल, त्यानंतर एक आपल्या जर परिसरामध्ये आपण बघितलं की कमी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाऊस आपल्या परिसरामध्ये चालू होता आणि पीक आपण एकदम त्या ठिकाणी ताणावरती सोडून दिलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये हवेतील आर्द्रता असेल, हवेतील गारवा असेल आणि सतत कमी अधिक प्रमाणामध्ये चालू असणारा पाऊस असेल, याच्यामुळे आपल्या पिकामध्ये अतिरिक्त नायट्रोजन आपल्या पिकाला त्या ठिकाणी लागू होत होतं आणि यामुळे आपल्या पिकाला त्या ठिकाणी आलेला होता तो जैविक ताण. असं जैविक आणि अजैविक या दोन्ही ताणांच्या मधून आजच्या घडीला बाजारभाव वाढल्यामुळे आपल्या पिकाला या ताणातून बाहेर काढायचं आहे. तर यासाठी काय करावं लागेल? तर शेतकरी मित्रांनो, मी या ठिकाणी अशी अतिशय 2-3 मुद्दे महत्त्वाचे या ठिकाणी आपल्यासमोर या ठिकाणी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर पहिला मुद्दा जो आहे तो शेतकरी मित्रांनो, आपल्याला वांग्याला तानातून बाहेर काढायचं आहे आणि तानातून बाहेर काढल्यानंतर आपल्या वांगे पिकामध्ये फुलकळी मोठ्या प्रमाणावर लागली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला काय नियोजन करणं गरजेचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जे आपल्या वांगे पिकाची मुळी आहे ही ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे. कारण सतत चालणाऱ्या झिमझिम कमी अधिक पावसामुळे आपल्या वांगे पिकामध्ये जी मुळी जी होती ती त्या ठिकाणी बंद झाली होती, चॉकअप झाली होती. ही मुळी ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर शेतकरी मित्रांनो, साधारण 200 ते 250 ग्रॅम तुमचा जो मायकोरायझा येतो, ही मायकोरायझा ही एक जैविक बुरशी आहे. 200 ते 250 ग्रॅम मायकोरायझा आपल्याला जमिनीमधून ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला वांग्यासाठी त्या ठिकाणी सोडायचं आहे. त्याचं कारण असं की जे मायकोरायझाचा वापर केल्यानंतर आपल्या पिकाला काय फायदा होईल? तर मायकोरायझा ही एक जैविक बुरशी आहे की जी आपल्या जमिनीतील जी मुळं असतात वांग्या पिकाची, या मुळांना त्या ठिकाणी मुळांच्या वरती या बुरशीची वाढ त्या ठिकाणी होते आणि पर्यायानं जमिनीत असणारा जो फॉस्फरस किंवा आवश्यक असणारे इतर अन्नघटक हे मायकोरायझा आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं किंवा अपटेक करून देण्याचं काम ही मायकोरायझा करत असतात. मग या मायकोरायझामध्ये मेजरली तुमचा फॉस्फरस आपल्या वांगे पिकाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अपटेक करून देण्याचं काम हा मायकोरायझा करत असतो. मग हा मायकोरायझा वापरायचा कसा? तर मायकोरायझा वापरत असताना साधारण पावडर फॉर्ममध्ये असणारा 200 ते 250 ग्रॅम, काही कंपन्यांचं 200 ग्रॅममध्ये पॅकिंग येते, काही कंपन्यांची 250 ग्रॅममध्ये पॅकिंग येते. तर 200 ते 250 ग्रॅम मायकोरायझा आपल्याला साधारण एक रात्रभर साधारण 8-10 ते 12 तास आपल्याला 1 किलो गूळ याच्यामध्ये साधारण 10 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून तो पिकाला त्या ठिकाणी सोडायचा आहे. जेणेकरून काय होईल की आपल्या पिकाची मुळी त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होईल आणि मुळीतून आपल्या पिकाला फॉस्फरस त्या ठिकाणी अपटेक होईल आणि आपल्या पिकाची रोगप्रतिकार क्षमता त्या ठिकाणी डेव्हलप होईल. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपण 19-19-19 हे एकरी 4 किलो आणि त्यासोबतच तुमचं ह्युमिक ॲसिड जे आहे एकरी 500 ग्रॅम या प्रमाणामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. संतुलित खत वापरल्या कारणानं 19-19 जे आहे हे संतुलित खत आहे आणि संतुलित खत वापरल्या कारणानं पिकाची जी सर्वांगीण वाढ आहे, कायिक वाढ ज्याला आपण म्हणतो, ही वाढ होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती फायदा हा त्या ठिकाणी होत असतो. त्यानंतर साधारण 4 ते 5 दिवसांनी आपल्याला शेतकरी मित्रांनो आपलं जे 24-24 खत येतं, 24-24-0-8 नव्हे, फक्त 24-24 जे खत येतं, हे 24-24 खत जे आहे ते एकरी 10 किलो या प्रमाणामध्ये 30 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 2 तासासाठी भिजत ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये 1 किलो गूळ वापरायचा आहे आणि गुळासोबतच आपल्याला चिलेटेड फेरस एकरी 500 ग्रॅम या प्रमाणामध्ये आपल्याला हे 2 तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. आणि भिजत ठेवलेले जे आपलं हे सोल्युशन जे तयार होणार आहे किंवा आपली ही स्लरी तयार होणार आहे ही आपल्याला साधारण 4 ते 5 दिवसानंतर पुन्हा आपल्या पिकाला त्या ठिकाणी सोडायची आहे. 24-24 चिलेटेड फेरस आणि तुमचा गूळ याच्या वापराने पिकाला गुळातून आपल्याला कॅल्शियम तर मिळणारच आहे, पण 24-24मध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरसचा समप्रमाणामध्ये त्या ठिकाणी पिकाला उपलब्ध होईल आणि चिलेटेड फेरसच्या वापरामुळे आपल्या पिकामध्ये असणाऱ्या ज्या आवश्यक मूलद्रव्यांची जी आवश्यकता असते त्याचा वापर त्या ठिकाणी होईल आणि पिकाचं पिवळेपणासुद्धा कमी होण्याला फेरस या ठिकाणी मदत आपल्याला करत असतं. असा हा दुसरा पर्याय जो आपल्याला आहे शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर बऱ्याच वेळेस आपण बघतो की आपल्या वांग्या पिकामध्ये शेतकरी बंधूंनो मोठ्या प्रमाणावरती पिवळेपणा आलेला असतो. पण हा पिवळेपणा दोन कारणांनी येतो. ती दोन कारणं कोणती जर आपण बघितलं, एकतर आपण बघितलं की अतिरिक्त नायट्रोजन आपल्या ह्या गारव्याच्या पावसाच्या वातावरणामध्ये आपल्या पिकाला लागू झाला. अतिरिक्त नायट्रोजन ज्यावेळेस लागू होतो तेव्हा शेतकरी मित्रांनो आपल्या पानांवरती ॲटोमॅटिक त्या ठिकाणी पिवळेपणा येत असतो. आपण जर बघितलं पूर्ण पान हे नायट्रोजनच्या अतिरिक्त याच्यामुळे अतिरिक्त नायट्रोजन आपल्या पिकामध्ये झाला तर पूर्ण पान हे त्या ठिकाणी पिवळं पडत असतं. आणि दुसरं म्हणजे जर आपल्या झाडाची जी पानं पिवळी पडतात त्याला दुसरं कारण जे आहे ते म्हणजे असं की आपल्या पानांवरती असणारा थ्रिप्सचा अटॅक. मग थ्रिप्स किंवा थ्रिप्स तुमची पांढरी माशी तुडतुडे जे असतील ते पानांच्या पाठीमागच्या बाजूने जर आपण बघितलं त्या ठिकाणी झाडाच्या पानांमधली असणारी हरित लवकं म्हणजे तुमचं अन्नरस शोषून घेण्याचं काम करतात आणि त्या ठिकाणी पानांना स्पॉट स्पॉटमध्ये पिवळेपणा येतो आणि त्या ठिकाणी ते पान नंतर करजळून त्या ठिकाणी मरून जातं. ही जी पानाची पिवळेपणाची दोन लक्षणं आहेत. मग तिसरी जी तुम्हाला मी ड्रेंचिंग या ठिकाणी सांगणार आहे ती पानाचा पिवळेपणा कमी होण्यासाठी जो अतिरिक्त नायट्रोजन किंवा जो पिकाला ताण बसला या ताणातून आपल्याला पिकाला जर बाहेर काढायचं असेल तर तिसरी ड्रेंचिंग जी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे अशी की मॅग्नेशियम सल्फेट हे साधारण आपल्याला एकरी 25 किलो आणि 2.5 किलो युरिया याचं जे कॉम्बिनेशन करून आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून त्या पिकाला सोडायचं आहे. यातून काय होईल, मॅग्नेशियम सल्फेटमुळं जो पिकामध्ये असणारा जी मूलद्रव्याची कमतरता आहे ज्याच्यात पिवळेपणा आपल्या पिकाला आलेला आहे तो पिवळेपणा त्या ठिकाणी कमी होईल. आपल्या पिकामध्ये जे क्लोरोफिल फॉर्मेशन म्हणतो आपण की म्हणजे पिकामध्ये असणारे पानांमध्ये असणारे जे हरित लवक आहे याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढेल आणि पिकामधली प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ती त्या ठिकाणी व्यवस्थित चालू होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो त्यानंतर ही प्रोसेस पूर्ण केल्यानंतर आपल्या पिकाला त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी फुलकळी लागायला सुरुवात झालेली आपल्याला दिसेल. आणि फुलकळी लागत असताना आपल्याकडं मोठी समस्या असते म्हणजे फुलांची गळ होत असते. तर फुलांची गळ होऊ नये किंवा आपल्या जे काही फुल आपल्या पिकाला लागलेलं आहे ते फुलाची व्यवस्थित सेटिंग व्हावी यासाठी आपल्याला 13-0-45 एकरी 4 किलो, त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट हे एकरी 3 किलो आणि बोरॉन जे आहे ते बोरॉन 500 ग्रॅम या प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एक ड्रेंचिंग आपल्या वांग्या पिकासाठी करायची आहे. या जी काही ड्रेंचिंग आपण करणार आहोत 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन याचा आपण वरतून स्प्रेसुद्धा त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. तर स्प्रे घेत असताना 13-0-45 तुमचं 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, कॅल्शियम नायट्रेट किंवा चिलेटेड कॅल्शियम जर असेल तर 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आणि बोरॉन जर असेल तर अर्धा ते 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपण फवारणी त्या ठिकाणी आपल्या वांगे पिकासाठी त्या ठिकाणी घेऊ शकतो. <clears throat> शेतकरी मित्रांनो ही झाली एक ट्रीटमेंट, ही झाली एक प्रोसेस की या प्रोसेसच्या माध्यमातून आपण तानातून गेलेला आपला बाग व्यवस्थित त्या ठिकाणी पुन्हा रुळावरती त्या आपली जी गाडी आहे त्या ठिकाणी येईल आणि व्यवस्थित फुलधारणा फळधारणा व्हायला आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. पण ही जी पूर्ण प्रोसेस अवलंबत असताना आपल्याला आपल्या <clears throat> पिकामधले असणारी परिस्थिती आणि सध्याचं असणारं वातावरण हे सुद्धा त्या ठिकाणी प्रकर्षाने लक्षात घेणं गरजेचं आहे.